समाजसेवा म्हणजे केवळ भाषणं नाही, तर कृतीतूनही श्रद्धा आणि भक्तीचं दर्शन घडवणं म्हणजेच समाजसेवा. अशीच एक सेवा करवीरमध्ये गेली पंचवीस वर्ष सातत्यानं सुरू आहे. श्रीमंत सद्गुरू पद्मनाभाचार्य स्वामी नवमी प्रसाद कार्यक्रमाचा शुभारंभ आज अशोक गाडीवान यांच्या हस्ते झाला. पण या महाप्रसादासाठी लागणारा खर्च ते आणि त्यांच्या पत्नी गेली दोन दशकं स्वतःच्या घर खर्चातून करतायत. कोल्हापूरच्या करवीरनगर वाचन मंदिरात आज श्रीमंत सद्गुरू पद्मनाभाचार्य स्वामी नवमी प्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे महाप्रसादाची परंपरा गेली तब्बल पंचवीस वर्ष अशोक गाडीवान आणि त्यांच्या पत्नी आपल्या वैयक्तिक घरखर्चातून पैसे बाजूला ठेवून दर नवमीला सुमारे पाचशेहून अधिक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करतात. ना कुठलं जाहिरातबाजीतलं देणं, ना प्रसिद्धीची अपेक्षा, ही आहे निव्वळ श्रद्धेनं केलेली सेवा. प्रत्येक नवमीला मंदिरात भक्तांची मोठी गर्दी जमते आणि या महाप्रसादानं भक्तांची तृप्ती होते. आजच्या कार्यक्रमातही भक्तिभावानं महाप्रसाद घेण्यासाठी नागरिकांनी मोठी उपस्थिती लावली होती. अशोक गाडीवान यांचं हे कार्य खरंच समाजासाठी आदर्श ठरतंय.